गणपती बाप्पा मोरया. धन्ना नावाच्या एका प्रसिद्ध माणसाचा जन्म एका सामान्य शेतकरी कुटुंबात झाला होता. त्यांचे वडील प्रामुख्याने शेती आणि पशुपालन करत होते. धन्ना हे त्यावेळी पाच सहा वर्षाचे असतील. त्यावेळी एके दिवशी यांच्या घरी कुटुंबाचे कुलगुरू पंडित त्रिलोचन हे तीर्थयात्रा करून काही दिवस धन्ना यांच्या घरी येऊन राहिले. पंडित त्रिलोचन हे मोठ्या भक्तिभावाने भगवान शालिग्रामची सेवा करायचे, त्यांना फुले अर्पण करायचे आणि त्यांना नैवेद्य दाखविल्यानंतरच जेवण करायचे. बालक धन्ना हे पंडितजींना सर्व करताना पाहायचे आणि त्यांना ही देवाची सेवा खूपच आवडली. काही दिवसांनी पंडितजी हे आपल्या घरी जायला निघाले. तेव्हा बालक धन्नाने पंडितजीकडे शालिग्राम भगवान पाहिजेत, मला ठाकूरजी पाहिजेत, मला ठाकूरजी हवे आहेत असा हट्ट पकडला. पण पंडितजी त्यांचे ठाकूरजी लहान मुलाला कसे देतील बरे? त्यांच्या आईवडिलांनी धन्नाला खूप समजावले, पण धन्ना काही ऐकायला तयार नव्हता. मग शेवटी काही लोक पंडितजींना म्हणाले, अहो, हा तर एक छोटासा बालक आहे, त्याला शालिग्रामसारखा दुसरा एखादा दगड द्या, म्हणजे तो खुश होईल आणि आपला हट्टही सोडेल. दुसऱ्या दिवशी पंडितजी नदीत स्नान करण्यासाठी गेले. तिथून त्यांनी एक गोलमटोल थोडा मोठा काळा दगड आणला. मग ते धन्नाकडे गेले आणि म्हणाले, बेटा, मी तुला आज माझे ठाकूरजी देतो, पण माझ्याकडे दोन ठाकूरजी आहेत, मोठे ठाकूरजी आणि छोटे ठाकूरजी. तुला कोणते ठाकूरजी हवे आहेत? बालसुलभ वृत्तीने धन्नाने लगेच उत्तर दिले, मला मोठे ठाकूरजी हवे आहेत. पंडितजींना सुद्धा तेच हवे होते. मग पंडितजींनी तो मोठा काळा दगड त्याला मोठे ठाकूरजी म्हणत दिला. ठाकूरजी भेटल्यामुळे धन्नाला खूपच आनंद झाला. मग ते गायींना चरायला घेऊन शेतात गेले. तेव्हा ते ठाकूरजींना सुद्धा बरोबर घेऊन गेले. धन्नाच्या आईने त्यांना बाजरीची भाकरी, भाजी, लोणचे आणि गूळ दुपारी जेवायला बांधून दिला होता. आता धन्नाने ठरवले की पंडितजीप्रमाणे तेही ठाकूरजींना नैवेद्य अर्पण करूनच भोजन करतील. धन्नाने ठाकूरजींना अतिशय प्रेमाने शेतात बोलावून नैवेद्य अर्पण केला, पण ठाकूरजी काही जेवायला आलेच नाहीत. मग धन्नाने पण ठरवले, जोपर्यंत ठाकूरजी स्वतः प्रकट होऊन जेवण करत नाहीत तोपर्यंत मी सुद्धा जेवणार नाही. धन्नाने ते सर्व जेवण संध्याकाळी गाईला खायला दिले. असे जवळजवळ तीन दिवस चालले होते. ना ठाकूरजी जेवायचे ना धन्ना जेवायचे. चौथ्या दिवशी धन्नाची आई पुन्हा भाकरी घेऊन शेतात आली. आता मात्र धन्ना शेतात मोठमोठ्याने रडू लागला.
आणि ठाकूरजींना विनवणी करू लागला. तो म्हणाला, तुम्ही तर मोठे ठाकूरजी आहात ना, लोक तुम्हाला रोज छप्पन भोग देत असतील, पण मी तर एक छोटासा बालक आहे जो तीन दिवस झाले उपाशी आहे आणि परेशान आहे. तुम्हाला माझी दया येत नाही का? या आणि थोडेसे काहीतरी खा, म्हणजे मलाही काहीतरी खाता येईल. कारण पंडितजींनी सांगितले आहे की तुम्हाला खायला दिल्याशिवाय काहीही खाऊ नकोस, म्हणून अगोदर तुम्ही खा, मगच मी खाऊ शकेन. धन्नाची ती निरागस प्रार्थना ऐकून भगवान श्रीकृष्ण हे साक्षात प्रकट झाले. ठाकूरजींना पाहून धन्नाला खूपच आनंद झाला. त्यांनी ठाकूरजींना त्यांच्या आईने दिलेली बाजरीची भाकरी, हिरव्या भाज्या आणि गूळ खायला दिला. ठाकूरजी सुद्धा मोठ्या उत्साहाने भाकरी खाऊ लागले. ठाकूरजींनी चारपैकी दोन भाकऱ्या खाल्ल्या. जेव्हा ठाकूरजींनी तिसरी भाकरी खायला सुरुवात केली तेव्हा धनाजींनी त्यांचा हात पकडला आणि म्हणाले, सर्व भाकऱ्या तुम्ही खात आहात, मलाही भूक लागली आहे. मी गेल्या चार दिवसापासून काहीच खाल्ले नाही. तुम्ही दोन भाकऱ्या खाल्ल्या आहेत ना, आता माझ्यासाठी दोन भाकरी ठेवा. हे ऐकून ठाकूरजी हसायला लागले आणि धनाजींनी उरलेल्या दोन भाकऱ्या खाल्ल्या. आता हे त्यांचे रोजचेच झाले होते. धन्नाजी जेव्हा जेव्हा गाई चरायला घेऊन शेतात जायचे तेव्हा ठाकूरजी सोबत जेवायचे. एके दिवशी ठाकूरजी धन्नाजीला म्हणाले, तू मला रोज भाकरी खायला देतोस, मला फुकटची भाकरी खायची नाही, म्हणून भाकरीच्या बदल्यात मी तुझ्यासाठी काहीतरी काम करेन. धन्नाजी म्हणाले, मी तर एक लहान बालक आहे आणि मी गायींना चरायला घेऊन येतो, मी तुम्हाला काय काम सांगणार? मग ठाकूरजी म्हणाले, मी तुझ्या गाया वळेन. त्या दिवसापासून ठाकूरजी धन्नाजींच्या गाया वळायला लागले. एके दिवशी धन्नाजींनी ठाकूरजींना विचारले, तुम्ही मला मिठी का मारत नाही? ठाकूरजी म्हणाले, मी तुला दिसत आहे, परंतु जेव्हा कोणी सद्गुरूचा आश्रय घेतो तेव्हाच मी त्याला पूर्णपणे भेटतो. अजूनपर्यंत तू कोणत्याही गुरुला शरण गेला नाहीस, कोणालाही गुरु बनवले नाहीस, म्हणून मी तुला मिठी मारू शकत नाही. धन्नाजी म्हणाले, मला तर माहीत नाही गुरु कोणाला म्हणतात, मग मी कोणाला गुरु बनवू? ठाकूरजी म्हणाले, काशीमध्ये माझ्या रूपात जगद्गुरु श्री रामानंदाचार्य विराजमान आहेत, तू त्यांना शरण जा आणि त्यांना गुरु बनव.
ठाकूरजींच्या सल्ल्यानुसार धन्नाजी हे काशीला गेले आणि श्री रामानंदाचार्यांची शरणागती स्वीकारून त्यांना गुरु बनवले. त्यावेळी धन्नाजी हे फक्त पंधरा सोळा वर्षाचे होते. श्री रामानंदाचार्यांनी धनाजींना आपला शिष्य म्हणून स्वीकारले आणि त्यांना त्यांच्या घरी जाण्याची आज्ञा दिली. धन्नाजी म्हणाले, गुरुजी, आता मला घरी जायचे नाही. तुम्ही मला घरी जाण्याचा आदेश का देत आहात? गुरुजी म्हणाले, येथे राहून भजन केले तर फक्त तुझे कल्याण होईल, पण घरी जाऊन शेती करून आई वडिलांची सेवा करत असताना भजन केले तर तुझ्यासह अनेक प्राणीमात्रांचा उद्धार होईल. गुरुजींच्या सांगण्यावरून धन्नाजी हे घरी परतले. धन्नाजी घरी पोहोचताच ठाकूरजींनी त्यांना मनापासून मिठी मारली. तसेच ते म्हणाले, साधू संत यांची सेवा केली की मला खूप आनंद होतो. यानंतर धन्नाजी हे साधू संतांची मनापासून सेवा करू लागले. जेव्हा जेव्हा कोणी संत त्यांच्या गावात येत असे तेव्हा धन्नाजी त्यांना त्यांच्या घरी घेऊन जात असत. त्यांची अत्यंत प्रेमाने सेवा करत असत. त्यांना जेवायला घालत असत. साधू संतांच्या सेवेमुळे आता दूरदूरवरून साधू संत त्यांच्या घरी येऊ लागले. धन्नाजी त्या सर्वांचे मोठ्या प्रेमाने स्वागत करायचे आणि सर्वांना जेवू घालायचे. एके दिवशी धन्नाजींचे वडील त्यांना म्हणाले, हे बघ, आपण सर्व सामान्य गृहस्थ माणसे आहोत. महिन्यातून एखादा दुसरा साधू घरी आला तर आम्ही त्याची सेवा करू आणि त्याला जेवणही देऊ. पण तुझी मात्र या साधू संतांशी एवढी घट्ट मैत्री झाली आहे की एक दोन दिवसांनी कोणी ना कोणी साधू संत घरी येतो आणि तो आणखी एक दोन जणांना बरोबर घेऊन येतो. हे काही बरोबर नाही. आपण आपली शेतीची कामे करायची का या साधू संतांची सेवा करायची? तू तर अजून लहानच आहेस, काही कमवत सुद्धा नाहीस आणि वरून तू या साधूंना बोलावून घरी आणतोस. काही कामधाम न करता नुसती साधू संतांची सेवा करणे हे काही बरोबर नाही. म्हणून नीट कान उघडे ठेवून ऐक. येथून पुढे तू कुठल्याही साधू संताला घरी घेऊन आलास तर मी त्याला घरात घुसून देणार नाही. तुला जर साधू संतांची सेवा करायची असेल तर पहिले कामधंदा करून काहीतरी कमव आणि त्याच कमाईतून त्यांची सेवा कर. वडिलांचे हे बोलणे ऐकून धन्नाजी हे खूपच उदास झाले आणि तिथेच गप्प उभे राहिले. मग वडील हे धन्नाजीला खडसावत म्हणाले, आजपासून घरात साधू संत आणू नकोस. जा आणि शेतात गहू पेरून ये. शेत तयार केले आहे. गव्हाचे बियाणे पोत्यात आहे. ही पोती बैलगाडीत टाक.
आणि शेतात गव्हाची पेरणी कर. धन्नाजींनी बैलगाडीत गव्हाची पोती टाकली आणि ते बैलगाडी घेऊन शेतात पेरणी करण्यासाठी निघाले. धन्नाजी हे थोड्याच अंतरावर गेले असतील तर त्यांना रस्त्यामध्ये पाच सहा संत येताना दिसले. धन्नाजी हे बैलगाडीतून खाली उतरले आणि त्यांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला. संतांनी धन्नाजींना आशीर्वाद दिला आणि विचारले, बेटा, या गावात धन्नाजींचे घर कोणते आहे? ते जगद्गुरू श्री रामानंदाचार्य यांचे शिष्य असल्याचे आम्ही ऐकले आहे आणि अगदी लहान वयात त्यांना भगवंताचे दर्शन झाले आहे. आम्हालाही त्यांना भेटायचे आहे. हे ऐकून धन्नाजी जरा विचारात पडले आणि हात जोडून अत्यंत विनम्रपणे म्हणाले, महाराज, मलाच लोक धन्ना भगत म्हणतात. संत म्हणाले, भगवंताची खूप मोठी कृपा झाली. ज्यांना आम्ही भेटायला आलो होतो तेच येथे भेटले. आम्ही तुमच्याबद्दल खूप ऐकले आहे. जसे ऐकले आहे तसेच तुम्ही आहात. किती विनम्रता आहे तुमच्यात. चला, आता आपण तुमच्या घरी जाऊ, तिथे निवांत बसून बोलू. आता धनाजींना थोडं टेन्शन आलं. त्यांनी विचार केला, आत्ताच थोड्या वेळापूर्वी वडिलांनी आपल्याला साधू संतांना घरी आणण्यास मनाई केली आहे. जर मी शेतात बी पेरण्याऐवजी या साधू संतांना घरी घेऊन गेलो तर वडील चिडतील, अख्खं घर डोक्यावर घेतील आणि या साधू संतांना हाकलून देतील. मग धन्नाजी हे थोडा विचार करून म्हणाले, महाराज, आता घरी कोणी नाही, मी पण शेताकडे चाललो आहे, तुम्ही पण माझ्याबरोबर चला. संत म्हणाले, ठीक आहे, आम्हालाही तुम्हालाच भेटायचे होते. आता तुम्ही आम्हाला जेथे घेऊन जाल तिथे आम्ही जाऊ. मग धन्नाजी त्या सर्वांना घेऊन आपल्या शेतात गेले. त्यांनी साधू संतांना शेतातील झाडाखाली असलेल्या पारावर बसवले आणि म्हणाले, महाराज, तुम्ही थोडा वेळ येथेच आराम करा, तोपर्यंत मी तुमच्या जेवणाची व्यवस्था करतो. असे बोलून धन्नाजी बैलगाडी घेऊन तिथून निघून गेले. बैलगाडी घेऊन धन्नाजी थेट किराणा मालाच्या दुकानात गेले. तेथे त्यांनी शेतात पेरणीसाठी बैलगाडीत ठेवलेले गव्हाचे बियाणे दुकानदाराला विकले आणि त्याच्याकडून दालबाटी आणि चुरमा बनवण्याचे सर्व साहित्य विकत घेऊन ते शेतात पोहोचले. तेथे त्यांनी आणि संतांनी एकदम स्वादिष्ट असा दालबाटी व चुरमाचा प्रसाद तयार केला आणि भगवंतांना नैवेद्य दाखविल्यानंतर सर्व संतांना मोठ्या प्रेमाने जेवू घातले. या दरम्यान भागवत चर्चा सुद्धा सुरूच होती. संतांचे जेवण झाल्यावर त्यांनी मोठ्या प्रेमाने त्यांचा निरोप घेतला.
संत गेल्यावर धन्नाजी विचार करू लागले की गव्हाचे बियाणे विकून संतांना जेवण दिले, आता शेतात काय पेरायचे? मी जर पुन्हा वडिलांना गव्हाचे बियाणे परत मागायला गेलो तर वडील खूपच रागवतील, मग काय करावं बरं? मग धन्नाजीने पोत्यामध्ये वाळू भरली आणि ती वाळू आजूबाजूच्या लोकांना दाखवण्यासाठी शेतात पेरायला सुरुवात केली. राम नावाचा जप करत धन्नाजींनी संध्याकाळपर्यंत पोत्यातली सगळी वाळू शेतात पेरली. आसपासच्या शेतकऱ्यांना वाटत होते की धन्नाजी हे शेतात गहू पेरत आहेत, पण ते शेतात वाळू पेरत होते. शेतात पेरणी पूर्ण झाल्यावर धन्नाजी खूप आनंदी मनाने घराकडे निघाले. शेतात काही उगवले नाही तर पिकांची देखभाल सुद्धा करावी लागणार नाही. घरी आल्यावर वडिलांनी विचारले, शेतात गहू पेरून आलास का? धन्नाजी म्हणाले, हो बाबा, शेतात गहू पेरले आहे. काही दिवसांनी धन्नाजीचे वडील आणि गावातील काही वडीलधारी मंडळी धन्नाजीकडे आले आणि म्हणाले, तू गहू कसे पेरले आहेस? असे पीक आम्ही आजपर्यंत आयुष्यात कधीच पाहिले नाही. जणू काही गव्हाचा एक एक दाणा मोजून समान अंतरावर पेरला आहेस आणि सर्व दाणे उगवून आले आहेत. इतके सुंदर पीक तर आम्ही आजपर्यंत कधीच पाहिले नाही. हे सगळं तू कसं केलंस? धन्नाजी विचार करू लागले, बहुतेक हे सगळे आपल्याला टोमणे मारत आहेत. शेतात काहीच उगवणार नाही म्हणूनच ते अशा गोष्टी बोलत आहेत. मग धन्नाजी स्वतः शेतात गेले आणि ते पाहून त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण ज्या शेतात त्यांनी वाळू पेरली होती तिथे पीक उगवले होते आणि त्यांनी सुद्धा इतके सुंदर पीक पाहिले नव्हते. पीक पाहून धन्नाजींना देवाच्या कृपेची जाणीव झाली आणि ते मोठमोठ्याने रडू लागले. धन्नाजीच्या वडिलांनी व इतर गावकऱ्यांनी रडण्याचे कारण विचारले असता धन्नाजीने रडत रडत संपूर्ण घटना सांगितली. धन्नाजींचे बोलणे ऐकून त्यांच्या वडिलांनाही अश्रू अनावर झाले. ते म्हणाले, तुझ्यासारखा मुलगा माझ्या घरी जन्माला आला, मी धन्य झालो. आजपासून तुला कधीच रोखणार नाही. तू वाटेल तेवढ्या साधू संतांना घरी बोलव, त्यांची सेवा कर. आजपासून मी सुद्धा देवाची भक्ती करेन आणि तुझ्यासोबत साधू संतांची सेवा करेन. यानंतर धन्नाजी आणि त्यांचे कुटुंबीय हे साधू संतांची सेवा करू लागले. काही काळानंतर धन्नाजींनी पेरलेले पीक काढण्याची वेळ आली तेव्हा पन्नास पट अधिक गव्हाचे उत्पादन झाले. गहू इतके जास्त होते की घरात ठेवायला जागा शिल्लक राहिली नाही. धन्नाजीचे पीक पाहून गावातील सर्व लोक आश्चर्यचकित झाले. आता धन्नाजी आणि त्यांचे कुटुंब आपल्या क्षमतेनुसार संतांची सेवा करू लागले.
आणि देवाची भक्ती करू लागले. त्यांच्या घरी साधू संतांची सतत वर्दळ असायची. धनाजी सर्वांचे मोठ्या प्रेमाने आदरातिथ्य करायचे. आता जेव्हा जेव्हा धनाजी हे शेतात पिकांची पेरणी करायचे तेव्हा तेव्हा असेच पीक यायचे. आता धनाजी हे त्यांच्या गावातील सर्वात मोठे शेतकरी बनले. गावातील सर्व लोक धनाजींना चमत्कारी संत मानू लागले आणि त्यांच्या शेतातील मातीलाही चमत्कारिक माती मानू लागले. ज्यांच्या शेतात पुरेसे पीक येत नसे ते धनाजीच्या शेतातील माती नेऊन ती आपल्या शेतात टाकत. त्यामुळे त्यांचे पीकही चांगले येऊ लागले. सगळीकडे धनाजींची प्रशंसा होऊ लागली. एकदा देवाच्या मनात धनाजींची परीक्षा घ्यायचे आले. धनाजींच्या गावात दुष्काळ पडला. धनाजी हे मोठे शेतकरी होते. त्यांच्याकडे भरपूर जमीन होती आणि धान्याचे भांडार भरलेले होते. दुष्काळामुळे त्यांच्या गावातील व परिसरातील ब्राह्मण, संत, गरीब व गरजू लोक मदतीच्या आशेने धनाजीकडे येऊ लागले. धनाजींनी सुद्धा त्यांना दोन्ही हातांनी मदत करायला सुरुवात केली. त्यांच्या घरातून एकही गरजू कधी रिकाम्या हाताने परत गेला नाही. हळूहळू धनाजींचे धान्याचे भांडार संपत आले. पण धनाजींनी ठरवले होते की जोपर्यंत ते सक्षम आहेत तोपर्यंत ते कोणत्याही गरजवंताला रिकाम्या हाताने पाठवणार नाहीत. सर्व काही विकून सुद्धा ते लोकांना मदत करतील. धनाजींच्या निस्वार्थ सेवेने प्रसन्न होऊन एके दिवशी भगवान श्रीकृष्ण स्वतः संतांच्या वेशात त्यांना भेटायला आले. संतांच्या रूपातील भगवान श्रीकृष्ण यांनी त्यांना तुंबाच्या बिया दिल्या आणि म्हणाले, या बिया तुमच्या शेतात पेरा आणि त्यांचे पीक आल्यावर त्यातून जे काही मिळेल ते लोकांची सेवा करण्यात खर्च करा. धनाजींनी तेच केले. संतांच्या आज्ञेनुसार त्यांनी शेतात तुंबाच्या बिया पेरल्या. गावातील लोक म्हणू लागले, धनाजी यांना वेड लागले आहे. एवढ्या भीषण दुष्काळात पीक पेरतोय आणि ते सुद्धा तुंबाचे. हा कडू तुंबा प्राणीही खात नाहीत, फक्त कमंडलू बनवण्यासाठी त्यांचा उपयोग होतो. असे पीक उगवले तरी काय उपयोग? पण धनाजींनी संतांच्या आज्ञेनुसार तुंब्याच्या बिया आपल्या शेतात पेरल्या. काही दिवसांनी तुंबा पिकाची वाढ झाली. लोक आश्चर्यचकित झाले आणि विचार करू लागले, एवढ्या भीषण दुष्काळात कोणतेही पीक पाण्याशिवाय कसे उगवू शकते? पण काही दिवसातच धनाजींचे शेत हिरवेगार झाले.
या दरम्यानच्या काळात धन्नाजी हे गरजूंची सेवा करतच राहिले. धन्नाजींनी आपले संपूर्ण धान्य सेवेत खर्च केले. आपल्या घरी ठेवलेले पीक बियाणेही त्यांनी संतांच्या भोजनासाठी दान केले. आता त्यांच्याकडे कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी सुद्धा अन्न उरले नव्हते. गावातील लोक म्हणू लागले, धन्ना हा मोठा मूर्ख माणूस आहे. त्याने सर्व अन्न लुटवले, कुटुंबासाठी काहीच ठेवले नाही आणि पीक पेरले ते सुद्धा टुंबाचे, जे कोणी खाऊ शकत नाही. लोकांच्या बोलण्याकडे धन्नाजींनी दुर्लक्ष केले. ते देवाचे नाव घेत लोकांना मदत करतच राहिले. एके दिवशी धन्नाजींच्या शेतात उगवलेले पीक हे परिपक्व झाले. त्यांच्या शेतात तुंबाची मोठमोठी फळे दिसत होती. धन्नाजींनी विचार केला, आता दान करण्यासारखे काहीच राहिले नाही. आता या तुंबापासून कमंडलू बनवून संतांना देऊ. धन्नाजींनी शेतात उगवलेली सर्व तुंबाची फळे तोडून घरी आणली. घरी येताच त्यांनी कमंडलू बनवण्यासाठी तुंबाचे फळ कापले तर त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. तुंबाचे फळ हे हिरे, मोती, रत्ने आणि मौल्यवान रत्नांनी भरलेले होते. त्यांनी सर्व तुंबा फळे कापून पाहिली तर सर्व तुंबा फळ हे मौल्यवान रत्नांनी भरलेले होते. आता त्यांच्याकडे कोणत्याही राजापेक्षा जास्त मौल्यवान हिरे आणि दागिने होते. हा चमत्कार पाहिल्यानंतर धन्नाजींना त्या संताची आठवण झाली, ज्यांनी त्यांना तुंबाचे बीज दिले होते. या पिकातून जे काही मिळेल ते घेऊन लोकांची सेवा कर, असे त्या संतांनी सांगितले होते. आता धन्नाजी हे त्या पैशातून लोकांची सेवा करू लागले. ते पुन्हा लोकांना दोन्ही हातांनी मदत करू लागले. त्यावेळी दुष्काळ हा अनेक वर्षे होता. त्यावेळी धन्नाजींनी आपल्या घरी आणि आजूबाजूच्या गावांमध्ये लोकांना अन्नदान करण्यासाठी भंडारा सुरू केला. आसपासच्या गावातील हजारो लाखो लोक हे धन्नाजीच्या भंडाऱ्यात दिवसातून तीन वेळा पोटभर जेवत होते. धन्नाजींनी आपल्या हयातीत त्या पैशातून अनेक मंदिरे, विहिरी, तलाव आणि धर्मशाळा बांधल्या आणि साधू संत आणि लोकांना सर्व प्रकारे मदत केली. अशा प्रकारे लोक धन्नाजींना धन्नासेठ म्हणू लागले. धन्नाजी इतका श्रीमंत माणूस आजपर्यंत कधीच झाला नाही. ते धन आणि मन दोन्हीनी श्रीमंत होते. हे धन्नासेठ दुसरे तिसरे कोणी नसून राजस्थानमधील प्रसिद्ध कृष्णभक्त धन्ना जाट आहेत. त्यांचा जन्म वीस एप्रिल चौदाशे पंधरा रोजी राजस्थानच्या टोंक जिल्ह्यातील डुहांगला नावाच्या गावात एका सामान्य जाट कुटुंबात झाला होता. त्यांचे वडील गावातील शेतकरी होते. त्यांचे नाव रामेश्वर जाट आणि आईचे नाव गंगाबाई गढवाल होते. धन्ना जाट हे उच्च श्रेणीचे कृष्ण भक्त आणि कवी होते. त्यांना धन्ना भगत आणि धन्ना सेठ या नावानेही ओळखले जाते. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.